नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषिक ॲप अंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्प माहिती कशी बघावी या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर आयकॉनवर क्लिक करावे. सर्च ऑप्शनमध्ये कृषिक ॲप टाईप करावे व कृषिक ॲप इन्स्टॉल करून घ्यावे. त्यानंतर ओपन या आयकॉनवर क्लिक करून सर्व ॲक्सेस म्हणजे लोकेशन, कॉन्टॅक्ट्स, नोटिफिकेशन आणि कॉल या सर्व नोटिफिकेशनवर अलाउ या ऑप्शनवर क्लिक करून पुढे जावे. त्यानंतर आपला कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्पासाठी जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईल नंबर टाकावा व नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपली माहिती, नाव आणि आडनाव भरून जिल्हा, तालुका, गाव व भाषा निवडून टर्म्स कंडिशन बॉक्सवर क्लिक करून पुढे जावे. आपणास चार अंकी O T P S M एसद्वारे प्राप्त होईल, तो टाकावा व नेक्स्ट या बटनावर क्लिक करून पुढे जावे. कृषिक ॲप ओपन केल्यानंतर स्क्रीनवर कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्प ब्लू कलरमध्ये जो बॅनर दिसेल त्या बॅनरवर क्लिक केल्यानंतर आपणास चार आयकॉन दिसतील. एक माझा ऊस, दोन पीक नकाशा, तीन ए आय शिफारस आणि चार ऊस ताळेबंद. माझा ऊस अंतर्गत आपणास आपल्या शेतात बसवलेल्या I O T सेन्सरचा डेटा पाहता येईल, जसे की फर्टिगेशन वेळापत्रक. तसेच माझे सेन्सर ह्या ऑप्शन अंतर्गत जमिनीतील ओलावा, माती तापमान, पारांचा ओलावा, पाऊस, व्हीपीडी, बाष्पीभवन इत्यादी माहिती आपणास ह्या माझा ऊस या अंतर्गत पाहायला मिळेल. दुसरा ऑप्शन पीक नकाशा. पीक नकाशावर क्लिक केल्यानंतर आपणास प्लॉट नोंदणी, प्लॉट मोजणी आणि पीक नकाशा हे तीन ऑप्शन दिसतील. सर्वप्रथम प्लॉट मोजणीवर क्लिक केल्यानंतर आपणास आपण लागवड केलेल्या ऊसाची तारीख तसेच प्लॉटचे नाव आणि लागवड क्षेत्र ही माहिती आपणास बघायला मिळेल. पीक नकाशावर क्लिक केल्यानंतर गुगल कॉर्डिनेट्स आधारित आपल्याला आपल्या शेताचा पीक नकाशा येथे पाहावयास मिळेल. तिसरा ऑप्शन आहे ए आय शिफारस. या अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र बारामतीने कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्प अंतर्गत आपल्या सॉइल टेस्टिंगच्या रिपोर्ट आधारित आपल्याला खतमात्रा शिफारस कशा घालाव्यात ह्याची संपूर्ण माहिती पी डी एफच्या स्वरूपात उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच मायक्रोन्युट्रियंट स्लरी, प्रतिबंधात्मक उपाय तसेच कीड रोग व्यवस्थापन या संदर्भात पी डी एफ आम्ही वेळोवेळी अपडेट ह्या आयकॉन अंतर्गत करत आहोत. सर्वप्रथम एक आपण मायक्रोन्युट्रियंट स्लरी ह्या एका पी डी एफवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम पी डी एफ डाउनलोड होईल. त्यानंतर पी डी एफच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपणास पुढे दिलेल्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. चौथा ऑप्शन आहे ऊस ताळेबंद. सर्वप्रथम प्लॉट मोजणी अंतर्गत पी आर एन नंबर निवडावा. त्यानंतर खर्च या ऑप्शनवर क्लिक करावे. त्यानंतर नांगरणीपासून काढणीपर्यंत जो काही खर्च आलेला आहे तो आपण सविस्तर इथे नोंद करू शकतो, जेणेकरून ऊस तुटल्यानंतर तुम्हाला ऊस लागवडीदरम्यान काय खर्च आला आणि काय उत्पन्न मिळालं आणि त्यातनं तुम्हाला काय नफा मिळाला ह्या अंतर्गत आपण बघू शकतो. धन्यवाद.